नमस्कार आयकॉन महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे छत्रपती संभाजीनगर अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या वतीने वधू वर परिचय मेळाव्याचे आयोजन छत्रपती संभाजीनगर येथे मोठ्या उत्साहात पार पडले विविध जिल्ह्यातून आलेल्या ब्राह्मण समाजातील युवक युवती आणि पालकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला कार्यक्रमात समाज बंधुत्व परंपरा आणि विवाह जुळवणीसाठी विशेष संवाद घडला प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आयोजकांनी पुढील मेळाव्याची माहिती लवकरच देण्याचे संकेत दिले समाज बांधवाच्या सहकार्यामुळे आम्ही सक्सेस झालेलो आणि या पूर्वी सक्सेस होत राहणार आता आपल्या समाजात एक फार मोठी असे अशी म्हणाल कि आता बघा माझ्या एकशे त्रेपन्न मुलीची नोंदणी आलेली ना नोंदणी एकशे त्रेपन्न मुलीची आलेली आहे आई वडील आणि मुली काय नाही मला हेच समजत नाही आई वडिलांना कधी काय फिर लागते जसं मुलाच्या आई वडिलांना मुलाच्या लग्नाची फिर लागते तशीच त्यांनाही आई वर्गांना फिर लागते मुलींच्या तर मुली कोणी सर्वतात कोणी काही कारण थांबतात येत तरी आम्ही त्यांचे नाव आणि फोटो आमच्या पुस्तकात नेहमीच छाप राहतो आणि त्यामुळं आज आजपर्यंत आमच्याकडून बरेचसे लोक जमलेले आहेत दोन दे दो हजार सतरा दोन हजार पंचवीस या आठ वर्षात हा आमचा पंचवीसवा मेळावा आहे या पंचवीस मेळाव्याच्या दृष्टीनं आम्ही आतापर्यंत जे आहे सातशे बावीस लग्न आमच्याकडून जमलेले आतापर्यंत पंचवीस मेळावा सातशे बावीस कोविड लोक फक्त आम्ही मेळावा घेतला <प्राँण> <प्रा� आहोत दोन हजार एकोणीस दोन हजार वीस एवढं म्हणजे एक वर्ष आम्ही कोणताही मेळावा घेतला नव्हता ते वगळता बाकी पूर्ण मेळाव्यात आम्हाला नेहमी सहकार्य मिळतो दुसरं बोलायची अवस्था अशी आहे बोलायचं असं आहे की आई वगैरे विनंती करतो मुलीच्या मी की तुम्ही स्वतः येतात पण मुलीला बरोबर आणत नाही लग्न जमवलं त्यामुळे मुश्किल होतं जेव्हा हुरा जोड जोडायचा आहे तर कृपया मुलीचा बरोबर आणत जात मुली कमी मुलं जास्त

अखिल भारतीय ब्राह्मण महाराज छत्रपती संभाजी मी सुधीर नाईक जिल्हाध्यक्ष हा आमचा नौक जन्मोत्सवीमध्ये पंचवीसवा मेळावा आहे दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस यामध्ये दोन हजार एकोणीस मध्ये फक्त मेळावा लोक घेतला या गेल्या आठ वर्षात हा पंचवीसवा मेळावा आम्ही वर्षाला तीन ते चार मेळावा घेतो या मेळाव्याचं वैशिष्ट्य असं आहे दरवेळेस दर आम्ही मेळावे निशुल्क घेतात आणि फक्त पुस्तकामध्ये नाव छापण्यासाठी आणि पुरे एवढेच आम्ही पैसे घेतात बाकी दुसरं आम्ही पैसे घेत नाही त्यामुळे समाज बांधव आम्हाला भरघोस नेहमी पाठिंबा मा देतो मागच्या मेळाव्याला आमच्याकडे तीनशे सत्तावन्न मुलं आणि दोनशे बारा मुलींची नोंदणी आली होती त्यापैकी अडुसष्ट मुली तो जो वैशिष्ट्य हे आहे की सत्तावन्न मुली आलेले आहे त्याचबरोबर दोनशे बारा मुलं आलेली आहे आणि दरवेळेस आम्ही आमचा उपचार मोडवतो राखतो यावेळेस अजून लोक चालू आहे पाच वाजेपर्यंत मिळायचा वेळ आहे त्यामुळं किती लोक अजून येतात आणि किती तीनशे फॉर्म आमचे संपूर्णपणे संपलेले आहे आणि आता आम्ही फॉर्म देणं पूर्णपणे बंद केलेलं आहे कारण जी नोंदणी पहिली आली होती ती नोंदणी आणि आत्ताचे तीनशे फॉर्म संपलं म्हणजे आमच्याकडे साधारण सातशेच्या वरच टोटल नोंदणी आलेली आहे आज आणि असाच भरघोस पाठिंबा समाज माध्यमांना आम्हाला नेहमी द्यावा ही त्यांना मी विनंती करतो